नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे साबुदाण्याचे आप्पे. तर चला बनवा, बनवायला सोपे आणि खायला खूप छान लागतात. तर चला बनवूया. तर हे आप्पे बनवण्यासाठी मी एक छोटी वाटी साबुदाणा भिजायला ठेवला होता. हा साबुदाणा मी 2-3 तास पाण्यामध्ये भिजायला ठेवला होता. नंतर 3 तासानंतर हे आप्पे बनवायला मी घेते. तर मी शेंगदाणे हे जाडसर वाटून घेतले आहेत. शेंगदाणे भाजून जाडसर त्याचं मी कूट तयार करून घेतल्यानंतर 2 आलू उकळून घेतले आहेत, शिजवून घेतले आहेत. नंतर एक टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा ठेचा बारीक करून घेतला आहे. तर आता हे आलू उकडलेले साबुदाण्यामध्ये टाकायचे आहे आणि साबुदाण्यामध्ये हे आलू व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने कुचकरून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि आलू एकजीव करायचा आहे. तर सहजच हे आलू साबुदाण्यामध्ये सहजच मिक्स होतात. तर कमी तेलामध्ये बनवून तयार होतात हे आप्पे आणि उपवासाला खूप फास्ट बनतात, जास्त वेळ पण लागत नाही. तर तुम्ही नक्की बनवा. तर नंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा, टोमॅटो टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. खायचा सोडा टाकला की आप्पे आतून नरम होतात आणि खूप छान लागतात. तर सर्व हे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करायचं व्यवस्थित, हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर हाताला थोडंसं तेल लावायचं. मी ताटाला पण तेल लावून घेतलं आहे आणि हाताला तेल लावून छोटे छोटे आप्पे बनवतो तसे छोटे छोटे आकाराचे असे छोटे छोटे आपण वडे बनवतो तसे छोटे छोटे आकाराचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. नंतर सर्व असे छोटे छोटे आकाराचेच बनवायचे आहेत हे आप्पे. तर मी सर्व असे छोटे छोटे आकाराचे सर्व आप्पे तयार करून घेतले आहेत वड्यावानी. तर मी सर्व बनवून घेतले आहे. नंतर मी गॅसवरती आप्पे पात्र तापायला ठेवलं. आप्पे पात्र तापल्यानंतर याच्यामध्ये सर्व आप्प्यांमध्ये थोडं थोडं करून सर्व तेल थोडं थोडं करून टाकायचं आहे. पूर्ण सर्व साईडला 2 मिनटं तापू द्यायचं आहे. तापल्यानंतर जे मी वडे बनवले होते साबुदाण्याचे ते या आप्प्याच्या भांड्यामध्ये एक एक करून सर्व वडे ठेवायचे आहे आणि मस्त थोडंसं वरतून तेल सोडायचं आहे आणि हे आप्पे 2 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर खूप छान लागतात. तुम्ही नक्की बनवा, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त तेलकट पण होत नाहीत, खूप लवकर बनवून तयार होतात.
तर मी आता हे 2 मिनटं असं झाकून ठेवते. 2 मिनटानंतर लगेच उलटं करून घ्यायचे आहे, पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघा किती मस्त असे आप्पे भाजून तयार झाले आहेत. तर सर्व आप्पे असे दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त बघा आप्पे असे तयार झाले आहेत. आता असे मी एका ताटामध्ये काढून घेते. तर सर्व आप्पे असे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझी ही आप्प्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आप्प्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. तर बघा मी सर्व आप्पे असेच तयार करून घेतले आहेत. तर हे साबुदाण्याचे आप्पे दह्यासोबत खूप छान लागतात. दह्यासोबत, ताकासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत एकदा नक्की ट्राय करा.